मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी फोलपट उचलणार नाही. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतो आहे. हे भारदस्त वाक्य आहे बाळ गंगाधर टिळक यांचं जेव्हा ते शाळेत होते. शिक्षकांनी जेव्हा त्यांना सांगितलं की ही फोलपटं तू उचलायची आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी ही फोलपटं उचलणार नाही. हेच बाळ गंगाधर टिळक अतिशय किडमिडीत देहयष्टीचे होते आणि त्यांना एकदा चिडवलं कोणीतरी की तुझी देहयष्टी अतिशय किडमिडीत आहे, राष्ट्रसेवा कसा करशील? तेव्हा सूर्यनमस्काराचा ध्यास घेतला आणि पोलादी शरीर बनवलं आपलं. म्हणजे आपलं शरीर राष्ट्रसेवेसाठी जर व्हायचं असेल तर आपल्याला ते शरीरही तेवढंच कणखर असायला हवं, हेही आपल्याला या टिळकांकडून शिकण्यासारखं आहे. टिळकांनी आपल्या जीवनामध्ये केसरी आणि मराठा ही दोन वर्तमानपत्र सुरुवात केली आणि ही दोनही वर्तमानपत्राच्या माध्यमातून स्वातंत्र्याबद्दल देशवासियामध्ये जागृती निर्माण केली आणि त्याच वेळेस इंग्रजांना सुद्धा धारेवर धरलं. आमचे भारतीयांचे विचार इंग्रजांच्या पार्लमेंटपर्यंत पोहोचवले. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का अशा प्रकारच्या अग्रलेखातून टिळकांनी इंग्रज सरकारला असा जहाल सवाल उचलला की बस. म्हणूनच जहालवादी नेतृत्व म्हणून सुद्धा आपण टिळकांकडे बघतो. मंडालेच्या तुरुंगामध्ये जेव्हा त्यांना टाकलं गेलं तेव्हा तिथेही ते स्वस्थ आणि शांत बसले नाहीत, तर भगवद्गीतेवर गीता रहस्य हा ग्रंथ त्यांनी लिहिला, जो आजही जगप्रसिद्ध आहे. या ग्रंथाच्या अगोदर गजानन महाराजांची आणि त्यांची भेट झाली होती आणि महाराजांनी त्यांना भाकरी आणि पिठल्याचा नैवेद्यही प्रसाद म्हणून दिला होता, असंही आपण ऐकतो. टिळकांचं संपूर्ण जीवन चरित्र जर आपण पाहिलं तर बाणेदार, अतिशय सर्वश्रेष्ठ अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आपण आपल्या लेकरांना सांगितलंच पाहिजे. आणि म्हणून पुढच्या पिढीपर्यंत राष्ट्रभक्ती पोहोचवण्याचा हा लहानसा प्रयत्न, मला माहिती आहे की खूप लहान विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत आणि त्यामुळं एक दहा वाक्य तरी या विद्यार्थ्यांना सहजतेनं बोलता यावेत म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. मला खात्री आहे की दररोज रात्री आठ वाजता एका नव्या विषयावर तुम्ही आमचा व्हिडिओ बघता आहात आणि खूप खूप तुमचं प्रेमही आम्हाला प्राप्त होत आहे. धन्यवाद.